दिव्यांग कार्यकर्त्यांचा महापालिकेत घुसण्याचा प्रयत्न, विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे ठिय्या आंदोलन. 5% दिव्यांग आराखड्यातील विविध कल्याण मागण्यांसाठी मंगळवारी प्रहार अपंग क्रांती आंदोलनाच्या वतीने महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. मागण्यांचे निवेदन प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांच्यासह जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी के. कार्तिकेयन यांना देण्यात आले. यावेळी ठिय्या आंदोलन करण्यात आला. महापालिकेसमोर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. प्रशासकांना भेटणार असा आग्रह धरत काही कार्यकर्त्यांनी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर चढून आत घुसण्याचा प्रयत्न केला. कोल्हापूर महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेकडून दिव्यांगांना घर करात 50% सवलत मिळावी, बेरोजगार दिव्यांगांना महापालिकेसह ग्रामपंचायत हद्दीमध्ये व्यवसायासाठी 250 चौफूट जागा मिळावी, 5% निधी ज्या त्या वर्षीच खर्च करावा, निधी न खर्च करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, पॅरालिम्पिक खेळाडूंना प्रोत्साहन अनुदान वेळेत विनाखंड मिळावे व राज्यस्तरीय, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडूंनाही योजनेचा लाभ द्यावा, व्यवसायासाठी केबिन द्यावी, जिल्हा परिषद क्षेत्रात दिव्यांगांना अडथळाविरहित परिसर निर्मिती करावी, दिव्यांग भवनची उभारणी करावी व या ठिकाणी दिव्यांग वस्तू विक्री खरेदी केंद्र सुरू करावे, व्यवसाय केबिनधारकांचे कोरोना काळातील भाडे दंडासहित माफ करावे अशा मागण्यांची अंमलबजावणी करावी यासाठी महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. दसरा चौक येथून मोर्चास प्रारंभ झाला. प्रशासक नसल्याने संघटनेच्या वतीने महापालिकेच्या दारामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. अर्धा तासानंतर प्रशासक के. मंजुलक्ष्मी आल्यानंतर त्यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर महापालिकेतून हा मोर्चा जिल्हा परिषदेवर नेण्यात आला. महापालिकेतील प्रकारामुळे सावध झालेल्या पोलीस प्रशासनाने जिल्हा परिषदेवर मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारात मोर्चा अडविण्यात आला. या ठिकाणी निदर्शने करण्यात आली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मागण्यांबाबत सहानुभूतीपूर्वक विचार करून स्थानिक पातळीवर मागण्या मार्गी लावण्याचे आश्वासन त्यांनी दिले. सदर निवेदन देतेवेळी जिल्हाध्यक्ष देवदत्त माने, विकास चौगुले, जानकी मोकाशी, जयश्री शिंदे, विनायक सुतार, संतोष रांजगणे, कल्पना बाबरे, शिवराज शेळके, अरुण विभुते यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते.